फक्त कसं पॉकेट्स असायला पाहिजे होतं. हे बघा, ह्याच्यात पॉकेट्सच नाहीये.
दिसताना मी झूम केलेली आहे. इथं मी Garden मध्ये बसली होती. तुम्हाला एक काहीतरी दाखवते.
मल्टीग्रेन भाकरी आहे, मेथीची भाजी आहे. हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आत्ता बघा साडेबारा किती वाजले का time?
Time twelve twenty five.
आता की साडेबारा वाजलेला आहे. आणि आत्ता जाऊन मी त्यांना ना स्कूलमधनं आणली पण. आणि स्कूल आरोहीचा आज ना पहिला सुटलं स्कूल, आणि तिला घेऊन जाऊन मी ना गार्डनला बसली. आणि गार्डनमध्ये मला ना काहीतरी एक ना मोठंच काहीतरी किडासारखंच होतं ते. मी थोडंसं क्लिप घालते, ते तुम्ही बघून घ्या आणि मला कमेंट सेक्शनमध्ये त्याचं नाव सांगा. आणि आता बघा सकाळपासून कायच नाश्ता केलेले नाही आहे. आता मी भा माझ्यासाठी भाजी भाक भाकरी वगैरे बनवून ठेवलेले आहे. आणि हे ना मी परवा दिवशी पुरणपोळी केली होती ना गुढीपाडव्याला, तर थोडंसं स्टफिंग राहिलं होतं त्याचं. आता त्याच्यामध्ये ते आता मी पुरणपोळी करायला लागले. फक्त चारच झालेलं आहे. आता हे बघा तीन करून ठेवलेले आहे इथं. आल्यानंतर हे पुरणपोळी ना गुडिया आणि आरोही खाणार आणि मी माझं भाजी भाकरी खाणार. कट कर. आणि तुम्हाला वाटत असणार की मी लिपस्टिक लावलेली आहे म्हणून, लेकिन हे लिपस्टिक नाही आहे. आणि हे ना आरोही परवा दिवशी बाजारला गेली होती, तिथनं ती काहीतरी लिप बाम आणलेली आहे. हे ना लिप बाम आहे. आणि ह्याचा रेट तरी तुम तुम्हाला सरप्राईज वाटणार किती कमीच आहे ना हे. आणि किती बघा लिपस्टिक सारखंच आहे. मला तरी हे खूप खूप आवडलं. आणि तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा की ह्याचं प्राईस किती असणार म्हणून. खूपच रिझनेबल आहे. हे बघा सेम लिपस्टिक सारखंच वाटतं.
इथं मी Garden मध्ये बसली होती. तुम्हाला एक काहीतरी दाखवते, थांबा. कुठलं तरी एक काय म्हणायचं त्याला, किडा म्हणायचं काय म्हणायचं माहित नाही मला. त्याला किडा म्हणायचं का प्राणी म्हणायचं माहित नाही. तुम्हाला माहित असेल तर ना कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
आता ना जरा जेवण करून घेते. आता डायरेक्ट दुपारचं तर लंचच झालं. हे बघा माझ्या जेवणमध्ये आहे मल्टीग्रेन भाकरी आहे, मेथीची भाजी आहे आणि हे ना वांगीची भाजी आहे. थोडंसं ना त्याच्यामध्ये खोबरा वगैरे घालून ना जरासं ग्रेव्ही सारखं केलेली आहे. आणि गुडिया आणि आरोही आता पुरणपोळी खाणार. वांगीची भाजी खरं म्हटलं तर भाकरी बरोबरच चांगलं लागतं असं बघितलं तर. तुम्हाला कसं आवडतं? चपाती बरोबर एवढं कॉम्बिनेशन त्याचं बरोबर नाही आहे.
हा
ते उचलते.
ती बघा गुडिया ना तिचा रस्ता था हे केलेले आहे बघा. बघा कसं करतात दोघे पण. सोड गुडिया.
तिला माझे सगळे बनवून द्यायला सांग, मला माझे सगळे बनवून पाहिजे.
हा
पण तिला बनवून द्यायला सांग माझे सगळे. तर
तर ना पावणे दोन वाजलेले आहे आणि माझं ना मिंत्रावरनं एक ना पार्सल आलेले आहे. चला आता त्याचा अनबॉक्स करूया. मला तरी अजिबात बलून फुगवायला येत नाही. ती बघा किती छान फुगवा लागले बघा.
हे बघा,
तिच्या ना एनर्जी लावून किती मोठं केली बघा. आणि हे बघा गुडियाला ना एक गिफ्ट आलेलं आहे.
हे बघा आवाज कसा येतो याचा.
हे बघा मेकअप किटचं आहे आणि मेकअप किटमध्ये पण किती छान छान आहे बघा. हेअर ड्रायर आहे, दोन कंगवा आहे, लिपस्टिक आहे आणि हे बघा फाउंडेशन आहे. आणि मेन मला ह्याचं हसू आलं बघा. हे बघा मिरर आहे, ह्याला मिररच नाही आहे तरी पण हे मिरर आले, ह्याला मिरर नाही आहे. हे बघा कसं आहे, छान आहे ना, किती मस्त आहे बघा. हे काय आहे ग?
हे नेल पॉलिश.
हा नेल पॉलिश आहे बघा.
आणि हे बघ माझे बलून आणि मिरच्या बलून.
मिंत्रावर हे पार्सल आले आहे, ह्याला अनबॉक्स करूया. हे बघा मी ना एक जीन्स मागवलेली आहे. हे बघा प्लाझो मध्ये आहे जीन्स आणि हे बघा इलास्टिक आहे, हे बघा पूर्ण कम्फर्टेबल आहे. चला आता मी ना हे तुम्हाला ना दुसरे टॉप बरोबर ना घालून दाखवते. हे बघा असं आहे जीन्स. हे ह्याच्यावर मी एक क्रॉप टॉप घातलेली आहे. हे बघा फुल प्लाझो, प्लाझो म्हणा नाहीतर बॅगी जीन्स म्हणा, हे बघा असं आहे. खूपच कम्फर्टेबल आहे. कायच म्हणजे की बसायला उठायला वगैरे कायच प्रॉब्लेम होणार नाहीये. आणि मला तरी असलंच लूज लूज कपडेच आवडतात. लेकिन ह्याच्यात ना फक्त कसं पॉकेट्स असायला पाहिजे होतं. हे बघा ह्याच्यात पॉकेट्सच नाहीये, एक पण पॉकेट्स नाहीये ह्याच्यात. हे असं आहे बघा. आणि इथं इलास्टिक आहे फुल, हे बघा इलास्टिक आहे. आणि ह्याला इथं ऍडजस्ट म्हणजे आपल्याला ऍडजस्ट करायला ना नाडी दिलेला आहे. खूपच आवडलं पॅन्ट, फक्त कसं एक तरी पॉकेट पाहिजे होतं ह्याला. हे बघा तुम्हाला ह्याचं प्राइस पण सांगते. मला हे सिक्स थर्टीला काहीतरी हे झालेले आहे. आणि ह्याच्यावर ना साईज ना किती आहे, थर्टी सिक्स पर्यंत साईज आहे बघा. मला कोणाला आवडतं बघा त्यांनी तुम्ही ऑर्डर देऊ शकता. जास्तीत जास्त ना हे ना सेल हे झालेलं आहे, मतलब की फक्त मला वाटतं की थर्टी फोर थर्टी सिक्स दोनच नंबर राहिलेले आहे पॅन्टमध्ये. मिंत्रावर मी बघितलेले आहे. बाकीचं twenty eight thirty thirty two ते सगळं सेल झालेलं आहे. तुम्ही पाहिजे तर जाऊन बघा तिथं, म्हणजे की बॅगी जीन्स नाहीतर प्लाझो जीन्समध्ये म्हणून सर्च करा, तुम्हाला येईल. चला मला तरी हे खूप खूपच आवडलं. म्हणजे की आता समर सीझनमध्ये कुठं पण बाहेर जायचं असेल तर आपल्याला फिरायला वगैरे हे घालून जाऊ शकतो. चला मग हा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटेल नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.